हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europe मध्ये. आणि आज आलेलो आहोत अगदी रुपांपासून खूप उंच डोंगरावर, जिथे सनलाईट येते आणि अगदी चार महिन्यानंतर सनलाईट पाहिलेली आहे आपण, तर खूप छान वाटतंय. आणि आता हळूहळू सनलाईट यायला सुरुवात होईल. तर इथे पाहाल तर स्की खेळण्यासाठी येतात खास करून. तुम्ही साईडला पाहाल तर सगळीकडे स्कीची यात्राच भरलेली आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये सुट्ट्या चालू होतात आहे, तर सुट्ट्यांमुळे सगळी मुलं छानपैकी स्की खेळतात आहे आणि मस्त सनलाईट पण आली आहे. वा, सनबाथ किती असं किती दिवसांनी घेतोय, तीन चार महिन्यांनी. खूप छान वाटतंय. ऍक्च्युली आम्ही शेकण्यासाठी आलेलो आहे. स्की तर काही अजून जमत नाहीये म्हणलं तरी चालेल, फक्त टाइमपास थोडंसं खेळतो कधीतरी, पण खास सनलाईट घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि नील नाही आमच्या सोबत, त्यामुळे नील पण खेळणार नाही, नाहीतर नील असला तर मग तो मस्त स्की खेळत असतो. ही पाहाल तर स्की आहे इथे. या स्की आहेत, अशी स्टिक धरायची असते आणि खाली खाली या स्टिक पूर्ण शूज मध्ये घुसवायच्या आणि स्की करत निघायचं. आणि पाहाल तर या सायकल पण आहेत अशा, त्या सायकल वरती पण बसून घसरायचं. छान मजा येते. ती काठी धरायची, स्टिक सोडायची आणि जायचं वरती, असं आहे. आणि मग इकडून घसरत घसरत या साईडने यायचं परत. लहान मुलांसाठी आहे, पाच वर्षाच्या आतल्या. तर इथून बेल्टनी आतमध्ये, त्या बेल्ट वरून आतमध्ये जायचं आणि तिकडून घसरत घसरत यायचं. तर चलो आपण तिकडे पण जाऊया. मला पडायची भीती वाटती, घसरायची, ओलं आहे कारण.
नाही पडत ते, मस्त वाटतं.
नको.
हे दिसतंय का? Okay, thank you. बघा रेखा, बघा साईडनी चालली आणि मी चाललोय असं याच्या बेल्टवर. छान आहे अरे हे. मस्त वाटलं. <laughs> घाबर.
इथे लहान मुलांसाठी असे छान टेडी बिअर लावले आणि काठांमध्ये बसवले दादा.
काठ्यांमध्ये का?
छान टेडी बिअर लावले सगळीकडे.
टेडी बिअर्स आहेत का? म्हणजे काय म्हणू आपण त्यांना, बावल्या आहेत, भावण्या.
स्नोमॅन. हे ऍक्च्युली ना रस्ता म्हणून आहे, लहान मुलांना कसं जायचं त्यासाठी लावलेलं आहे. त्यातून त्यातून जा म्हणून यासाठी.
हम्म. छान आहे.
मस्त अशा जिभ्या बाहेर काढून बसलंय कोण, कसं पाहायला छान वाटतं ते. सो फील सो फील म्हणजे खूप छान मस्त सनलाईट आहे, छान आहे. आणि मेन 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 सांगायचं राहिलंय, इथे येण्यासाठीची जी बस आहे ना ती सुद्धा फ्री असते. त्यामुळे रोज दिवसातून दोन वेळा बस ये जा करते आणि आपण कधीही फ्रीमध्ये येऊ शकतो, खेळू शकतो आणि जाऊ शकतो. तर अशी सगळी गव्हर्नमेंटची एवढी छान सोय आहे. तर छान असतं इकडे ऍक्च्युली मस्त खेळायला वगैरे लहान मुलांना, आपल्याला पण. फक्त आपल्याला माणसं नाही आहेत म्हणून करमत नाही, हा एकच प्रॉब्लेम. बाकी सोयी सुविधा छानच आहे. गोष्ट पहा समोर कसा दिसतोय. ओ हो हो हो. आणि याचं हॉटेलचं छत पहा कसं पांढरं शुभ्र होऊन गेली ते. घरांची छत एकदम भारी दिसतात ते. <laughs> लहान मुलांच्या मज्जाच मजा आहेत.
सांभाळून ना, घसरशील इथून.
हो, आपण पण घसरू सावकाश, चला थोडं.
सांभाळून चला.
आता आपण पोहोचलेलो आहोत स्की शॉपमध्ये आणि मी तुम्हाला दाखवते, हे आहेत स्कीचे शूज.
चार पाच.
आपले नॉर्मल शूज आपण स्कीसाठी वापरू शकत नाही, तर हे शूज लागतात आणि खूप जड असतात, त्याचबरोबर कॉस्टलीसुद्धा आहेत. अगदी चार पाच हजार नॉकपर्यंत, म्हणजेच आपल्या इंडियन करन्सीमध्ये म्हणाल तर तीस चाळीस हजारापर्यंत असतात हे शूज.
इकडे पहा, सगळीकडे पाहिल्यानंतर अगदी मै नाही तो कोण बे म्हणत बर्फाचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि पांढरा शुभ्र बर्फ, अगदी मातीचा कणही कुठे दिसणार नाही अशा पद्धतीने सगळीकडे बर्फ पडलेला आहे आणि छान वाटतं, एकदम व्हाईट व्हाईट झालेलं आहे सगळीकडे. काय मग कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.